रत्नागिरी जिल्हा संपूर्ण माहिती. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण नऊ तालुके आहेत. मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजे, राजापूर. प्रमुख स्थळे कोणते आहेत? तर रत्नागिरीमध्ये किल्ला आहे, चौपाटी आहे, लोकमान्यांचे जन्मस्थान, थिबा राजवाडा आहे, बंदर आहे, गणपतीपुळे, पावस, मार्लेश्वर ही धार्मिक क्षेत्रे आहेत. त्याचप्रमाणे सुवर्णदुर्ग, बाणकोट, जयगड, महिपतगड, मंडणगड हे किल्ले आहे. त्याचप्रमाणे आरवली, राजोडी, उन्हारे, राजापूर हे गरम पाण्याचे झरे आहेत. त्याचप्रमाणे गुहागर ही पुळण आहे आणि चिपळूण हे वसिष्ठी काठी आहे. परशुराम मंदिर तेथे प्रसिद्ध आहे. दापोली येथे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ प्रसिद्ध आहे आणि पोफळी, कोळकेवाडी येथे वीज निर्मिती केंद्रे आहेत. भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प रत्नागिरी येथे विकसित होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात धोपावे येथे चारशे मेगावॅट क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प उभारणे प्रस्तावित आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देवगड तालुक्यात जमसांडे येथे पवन विद्युत निर्मिती प्रकल्प कार्यरत आहे. न्यायमूर्ती गोपाळकृष्ण गोखले यांचे जन्मगाव म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या गावाचा निर्देश कराल? तर कोतळूक हे त्यांचे जन्मगाव आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे जन्म शेरवली हे आहे. अनेक थोर व्यक्तींना जन्म देणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यास रत्नभूमी म्हणून ओळखले जाते. कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेले पोफळी येथील जलविद्युत केंद्र रत्नागिरी या जिल्ह्यातच मोडते. अलीकडील काळात पर्यटकांचे आकर्षक बनू लागलेले गणपतीपुळे हे समुद्रकिनाऱ्यावरील निसर्गरम्य स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरीमध्येच आहे. ब्रह्मदेशाच्या थिबा राजाचा राजवाडा महाराष्ट्रात रत्नागिरी येथे आहे. संगमेश्वर येथे संभाजी महाराजांचा तळ असताना मोगलांनी त्यांना पकडले हे इतिहासश्रुत आहे. संगमेश्वर हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यात आहे. हर्णे बंदर हे रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावर रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावर आहे. रत्नागिरी येथे ॲल्युमिनियम प्रकल्प कोणत्या निगमाकडून चालवला जातो? तर हिंदुस्थान ॲल्युमिनियम कॉर्पोरेशनकडून. जगाला मानवधर्म शिकवणारे मातृहृदयी कवी साने गुरुजी यांचे पालगड हे पालगड हे जन्मगाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरीमध्ये आहे. सुवर्णदुर्ग हा जलदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात हर्णे येथे आहे. धान्य दळण्याची जाती बनवण्यासाठी वापरण्यात येणारा कुरुंद दगड रत्नागिरी जिल्ह्यात सापडतो. कृष्णाजी केशव दामले केशवसुत या युगप्रवर्तक कवीचे जन्मगाव म्हणून आपणास मालगुंड रत्नागिरी हे नाव ज्ञात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण हे शहर वसिष्ठी नदीच्या काठी वसलेले आहे. अशी ही रत्नागिरी जिल्ह्याची संपूर्ण माहिती आहोत आहे आणि आपण बाकी जिल्ह्यांची पण माहिती देणार आहोत. तरी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा.